जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील आदर्श व्यक्तिमत्व व मनमिळाऊ, शांत, संयमी, सतत हसरा चेहरा असणारे, मोठ्यांपासून लहानांपर्यंत आदराने बाळ म्हणून हाक मारणारे असे सर्वांचे लाडके तात्या श्री तुकाराम ज्ञानू चौगुले तात्या, राहणार माजगाव यांचे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी दुःखद निधन झालं. त्यांचे रक्षाविसर्जन सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा, सून व नातू असा परिवार आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.